नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. राष्ट्रवादी काँग्रेस सोडून गेलेले सत्तेसाठी जुमला पार्टीत. महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचा घणाघात. सत्ता आली की ते परत आमच्याकडे येतील अशीही केली टिप्पणी. झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे देण्याची मागणी. झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने महापालिकेसमोर आमरण उपोषण सुरू. आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून थातुरमातुर आरक्षण नको, जरांगे पाटलांचे आंदोलन दारात आल्यावर सरकार जागे झाले, जयंत पाटील यांची टीका.